हॅलो नमस्कार मित्रांनो, मी रवी, आपलं RAVI S MAN चॅनलवरती स्वागत करतो. कशा आहात तुम्ही? मस्त ना? मी पण मस्त आहे. 2 वर्षाचे गोरे आज शेतकऱ्यांना आवताला चालवले, चालू केलेत. बघा तुम्ही, मकामध्ये आवत चालू आहे, तुमच्या समोरच उदाहरण आहे. आणि बघू शकता समोरचे गोरे 2च वर्षाचे. आणि हे शेतकरी आहे, यांनी चालू केले. बघू शकता एकदम आटोक्यात आवत वगैरे आहे. तात्या गाणं बी नाही म्हणा ना कंद. हा बैल एकदम मस्त चालते मग. हा हा गाणं गाणं.
नाव काय? नाव काय?
पावळे आणि मोती.
नाव लय भारी ठेवले.
पावळे मोती. पावळे पावळे पावळे.
बघू शकता मित्रांनो, फक्त 2च वर्षाची जोड आहे आणि चालू केले अवताला या जोडने.
मोती.
एखादा वर चालू होता गाडी. हा, तर दोन्ही अडाणी होते
नाही. तुम्ही अडून होती.
आणि दोन्ही चालू केले का?
फक्त वांडा आहे का?
हा.
फक्त बैलगाडी मागे चालला होता, काही नव्हतं.
आणि अलीकडला
अलीकडला लगेच चालू नव्हता.
नाही.
चालू झाला 2 दिवस नाही काढला फक्त, मग चालू झाला तो.
2 दिवस. किती दिवस आधी झाला फक्त?
3-4 दिवस झाले फक्त.
3-4 दिवस.
ते आपल्याकडे ना
हां,
3 दिवसात आहे ना.
3 दिवसात.
हां.
आणि वर सोडताना काही पैसे घेतात?
गेलं 2000 रुपये होते.
हां, 2000.
हां, चालू जर करते असले तर थोडं सगळं आहे. बैलगाडा शर्यत आहे, सगळं आहे. लांब तुम्ही
हा का?
बैलगाडी शर्यत लांब नाही. बैलगाडी शर्यत लांब काळा वावर राहतं आपलं, बरोबर.
हां हां,
तिथे काही चक्कर म्हणून चक्कर ना दोन लावून घ्यायचं. तुला माहिती आहे का आपलं बरोबर चाललं लागतं, बरोबर.
बरोबर.
आपण चालले म्हणजे एकदा
फक्त आजवर कामं नाही मिळालं, फक्त वरचे वरचे आता.
कपाशी नाही झाला ते आठ.
नाही, कपाशी चाललंय का?
हां, कपाशी चालून घे,
हां,
चालून घे, माहिती सगळं चालून घे.
जशी का त्यांची ताकद आल्यावर मग ते काय अडचण नाही वाढायला. रिझर्व म्हणा. हां,
वासराला मकाला.
मकाला.
हां.
वजन किती ठेवलं जाईल? 10 किलो.
10 किलो वजन.
हां.
हेच दोन्ही हेच बैल नाही माहिती लावली वासराला आणि ते मग पडेल होतं तरी माहिती लावली, पैसे लावली असं शेतकऱ्यांनी करी मग काय शेतकरी असं तो.
बरोबर आहे.
एक जण म्हणे नळ्या त्या सारख्या तरी टाकला, टाकायची गरज नाही म्हणलं आम्हाला, आम्ही शेतकरी खिलाडी घेऊन करून पाहायचं म्हणलं बरं झाला तात्यात एक मुंडाला करून पाहिला लक्षात झाला. मग आम्ही नळ्या काय करतो नळ्या
नाही, साईडला टाकून दिलं.
नाही.
मग
नळ्या काय केल्या या झाड आहे ना आज नळ्या कोणी आहे का
हां हां नाही दाबून गेलं.
नळ्या दाबल्या मग पाणी सोडलं नळ्या बरोबर वर आले मग घरी गेलो.
दोघं.
आणि आता कुठे ठोकत नाही ना, कुठे वीज ठोकायची झाडाच्या इकडे
हां हां. दुसरी पाळी मारायला अडचण नाही ना.
इकडे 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 जर ठोकले तिथे इकडे जर ठोकली मध्ये पळायला अडचण तुम्हाला.
हां, बरोबर.
रस्ता आहे, रस्त्यात कडे काढायची आपलं झाडं सेंटर पाहायचं नाही ठोकून द्यायची बरोबर बरोबर बी झालं
बरोबर, चालू द्या.
कर मग.
आमची शेतकऱ्याचं नवीन दररोज हे जसं विद्यार्थी शाळेत जातात अभ्यासक्रम असतो त्याचा आमचा पण नवीन असा अभ्यासक्रम असतो. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये मित्रांनो. कसा वाटला व्हिडिओ? नवीन आले असून चॅनलवरती सबस्क्राईब करा आणि शेतकऱ्याला सपोर्ट करा. धन्यवाद.
आपली तयारी आज बी 4 फुटी तरी आपण आपण तयारी
4 तितक्या लहान अजून ताकद नाही तात्या त्यांच्या.
तरी आपण वाकरा लागून द्यायचे 4 फूट तरी ते कपाशी आहेत कोणी म्हणणार नाही
हां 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 हां.
म्हणणार नाही आपलं कोणी आपली गॅरंटी कोणी मला यायचं पाहिलं आपल्याकडं कोणत्या शेतकऱ्याला पाहिजे का बा आपण 4 फुटी तरी वासराला कपाशी टाकून द्यायची तयारी आहे आज बी
नाही, अजून त्यांची ताकद नाही एवढी.
ताकद नसू दे तरी सुद्धा आपण टाकून द्यायची तयारी.
हां.
ते बी एवढ्यात गोरे आज बी
नाही. फक्त 2 वर्षाची गोरे आहे.
2 वर्षाची गोरे बघ मग
हां.
2 वर्षाची गोरे दात नाही करेल अजून आताच वासरे आणि केवढी मोठी मोठी व्हायची.
आज त्यांच्या ताकद आल्यानंतर आपण धरू, आताच नाही.
हे काय
भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये मित्रांनो, तोपर्यंत नमस्कार.
दाखवा ना त्याला. काय अडाणी आहे, काही येऊन जोडी द्या, काही कोणी म्हणावं नाही आपल्याला, तरी आपण गळा घालून देतो एरी. आपण कधी गळा घालून देऊ शेतकऱ्याला.
तुमची बैल आहे? अरे मला
आणि
हां
15,000 वाजले केला,
हां
15,000 कमवून गेले आपल्याला.
कोणते कारण? हां 15,000.
हा 3 पाळ्या झाल्या तरी अशी होती, 3 झाल्या माझ्याकडे 2 झाल्या, तिसरी बहीण तरी
हां ते पलीकडे तापड घेऊन जास्त
नाही येऊ नाही येत आपण
त्याला, आणि त्याला पुढून कोण बांधेल तोंडाला
तरी मग काना उडी ती
त्याच्यामुळं.
त्याच्यामुळे.
हे अलीकडं भारी हाच गेले ना.
हा योज घेऊन जाऊ. 15,000 गेले, 15,000 त्यांनी कमवून दिले आपल्या 3च पाळ्यात. खरं 3 पाळ्या गेले आणि एक पाळी कपाशीन मारली एका जणाची, ती 700 रुपये करायचे.
फायद्यात राहिल्या हो तुम्ही.
पाहिजे राहायच्या बैलावर. हां आणि लोकांची बैल आणायची कधी आणि कधी गळा आऊत घालायचे.
हां
तो म्हणतो माझा जाऊ येतो 2 दिवस राहिले मग तो म्हणतो बैल टाकली गाडी आला उद्यावर राहिलो. मग उद्या म्हणतो आता ऑफिस आता मग झालं ना चालू आहे राडवाड गेली कसं बी जुगाड लावलं गेलं दाखवून
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
दाखवलं आपण घोडं ते हो उद्या म्हणून नाही कोण आपल्याला असं शेतकरी आहे ना. बरे जण शेतकरी म्हणवले मी रस्त्यानं वासरू घेऊन जाताना मला वासरू काय घेऊन जातो, मी म्हणतो वासराला घेऊन जातो. वासरू एक जोडीदार एक आपला आहे, पण वासराला घेऊन जातो काय चालत म्हणते. खरंच पाहिलं त्यांना समक्ष येऊन पाहिलं खरंच वासरू चालत होई.
बरोबर.
खांदे पडले त्यांना सगळे कंप्लीट होईल आज बी रोज असं म्हणून नाही कोणा, पण त्या शेतकऱ्यांना म्हणून
येऊ येऊ पलीकडं भारी एकदम.
त्याला जोड लावा ना आपल्याला.
आणि ये नाही जोड झालीच आहे आता आणखीन एक दोन तुम्ही एक दोन चांगलं एकदम त्याची त्यांची ठेप ठेवली ना एकदम दोन्ही असे झाकास होऊन जातील बस कधी मग.
हे जगात नाही जो जोडीदार आणले आपण हाकायला आज बी त्याचा देऊन टाकायचा आपल्या आपल्या जंगलात जोड लावून घ्यायची.
हां
एक जोडीदार आता त्याच्या दारात, एक आपल्या आपल्या दारात, आपल्या मायात आपण कधी बी कधी जमवला कोणी त्यावर.
हां बरोबर.
चांगला बैल होता. त्या संधीवरचा बैल.
हां.
जोड सारखा लागला. बिगर संधीचे वासर ना आडवा केला. किती 4.5 बेगे आडवा झालेला आहे तो. पाच ताण त्या जोडायचा.
बरोबर आहे.
तरी केलं मग वासरू तो लांब लांब टांगा पडत आणि वासरू.
लय मस्त राहील तुम्हाला गोरी.
गोरी भारी राहिली. पण अरे बाबा, गोरी भारी राहिली. पण मी काय म्हणलं, माणूस आपल्याला थांबतो ना पैशाला, त्या चालून त्या चालू करून द्यायला काय नाही का तुला?
बरोबर आहे. पण मी काय म्हणतोय, पाऊस आहे ना काय भानगड मग?
पाऊस येईन बा. पाऊस येईन ना.
हे पहा आता, हे खत टाकेलं मकाला आपण.
सगळं करले आपण. काय वांध नाही.
कधी मका अशी त्याच्यावर आळाय पण येऊ राहिल्या.
मला येऊच राहिले, सगळं होत राहिलं.
तेव्हा अटॅक असं केला तर पाऊस नाही काही नाही, मग कसं करायचं? चालेल चालेल. राम राम करा सगळ्यांना, राम राम.
नमस्कार आपलं चॅनलला नमस्कार.
चला, बाय बाय.
काय खबर कसं काय?
थांबा.